नमस्कार मित्रांनो, आपण्यासाठी घेऊन आलेलो आहोत वनस्पती परिचय. वनस्पती परिचयामध्ये आमचे यूट्यूब चॅनल आपणाला नेहमी अशा अनेक वनस्पतींच्या माहिती दर्शवणार आहेत. यामध्ये आज आपण निवडलेली वनस्पती की जी पठार, खडेपठार, ग्रामामध्ये, शेतामध्ये प्रत्येक ठिकाणी आढळून येते. या वनस्पतीचे नाव आहे रायमुनिया, दुसरं कडलावी. आणि ह्या वनस्पतीचे खूप सारे औषधीय गुणधर्म आहेत. तसेच ह्या वनस्पती शेताच्या बांधाला लावतात. का लावतात? तर याचे महत्त्व असे की ह्या वनस्पतीला सूक्ष्म असे काटे असतात. यामध्ये सरपटणारे प्राणी वगैरे हे अडकून अडकून आपल्याला हानी पोहोचवणार नाही याची दक्षता घेणारी ही वनस्पती. या वनस्पतीमुळे आजार, पाईल्स, उदररोग वगैरे अशा आजारांवर काम करते. यामध्ये आपल्याला याचे पुष्प वगैरे यूज करता येईल, पत्र वगैरे यूज करता येईल. उपयोग करताना याच्या पत्रांचा उपयोग मुळव्याधमध्ये कसा करायचा तर जाणून घ्या. आपणाला हे पत्र असे तोडायचे आहेत. या पत्रांना कुचकरून म्हणजेच कांडून ठेचून याचा रस 1 ते 1.5 चम्मच प्रमाणात आपल्याला ताकामध्ये मिश्रित करून सकाळीच उपाशापोटी घ्यायचं आहे. याने रक्तार्श असो की बाधी असो या दोन्ही प्रकारचे मूळव्याध नाहीसे होतात. ही माहिती आपल्यासाठी घेऊन आलेले आहे डॉक्टर बानाईत सवे डॉक्टर मानमोडे. यामध्ये आपण या वनस्पतीची ओळख जाणून घेऊ. ह्या वनस्पतीचे सूप वर्ग असते. याला जास्त प्रमाणात डंगाली येतात, जणू आपण बघत आहोत. आणि प्रत्येक डंगाळीच्या आणि पत्राच्या बाह्यभागाला खुरदरीत असा पाट येतो आणि डंगालीला कंटकभेदी काटे असतात सूक्ष्म रूपात. यामध्ये जर आपण हात जर घुमवला तर हाताला काटे वरबडतात, विजा पोहोचवतात. अशाच प्रकारे विजा हे सरपटणाऱ्या प्राण्यांना वरबडतात. त्यामुळे यामध्ये कुठलाही सरपटणारा शेतकऱ्याला घातक असणारा प्राणी केव्हाच स्पर्श करणार नाही आणि बचाव करेल. याचे पत्र 2 इंच ते 1.5 च्या प्रमाणात असतात आणि वरून मऊ आणि खालच्या बाजूला खुरदरे असतात आणि हिरवळ प्रकारची ही वनस्पती. त्यानंतर याला पुष्प येतात. पुष्प हे गुच्छ रूपात असते. अनेक पुष्पामध्ये अनेक फूल बघायला मिळतील. याला पराग नाही. त्यानंतर फळ जे बनतात, फळं हे खाण्याला अत्यंत स्वादिष्ट. याला अस्वलासारखे प्राणी, जंगली प्राणी खातात, माकडासारखे प्राणी पण खातात.